ध्वजाची मिरवणूक या ठिकाणी आपल्या शिर्डी शहरामध्ये निघणार आहे. मिरवणूक अतिशय भव्य दिव्य आहे आणि त्याचबरोबर त्याला धार्मिक महत्व देखील आहे. सर्वप्रथम आपण आपला हा जो पवित्र ध्वज आहे शिर्डी परिक्रमेचा, तो आपण साईबाबांच्या पवित्र समाधीवर या ठिकाणी नेणार आहोत. त्या ठिकाणी त्याचं विधिवत पूजन होईल आणि त्यानंतर आपण मंदिरातून बाहेर पडल्यानंतर साईबाबांच्या आपल्या तसेच काळातील आणि आपले सर्वांचे जे धार्मिक ग्रामदैवत आहेत त्याच्यामध्ये तिन्ही मंदिर जे आहेत, गणपती, शनी आणि महादेवाचं मंदिर, या ठिकाणी त्याचं पूजन होईल आणि तिथून आपण साधारणतः 4 नंबर गेटच्या बाहेर आपण पडणार आहोत आणि तिथून आपली भव्य दिव्य अशी मिरवणूक पुन्हा एकदा सुरू होईल आणि सर्वप्रथम आपण बाबांच्या द्वारकामाईमध्ये या ठिकाणी त्याचं पूजन होईल. त्यानंतर आपलं जे ग्रामदैवत आहे हनुमानजी, त्यांच्या या ठिकाणी चरणावर हा पवित्र ध्वज ठेवण्यात येईल आणि तिथून पुन्हा एकदा चावडीमध्ये या ठिकाणी त्याचं विधिवत पूजन होईल आणि तिथून पुन्हा एकदा आपण नरसिंह मंदिर, जे या ठिकाणी शिर्डीचं फार पुरातन मंदिर आहे, तिथून आपण पालखी मार्गे ही भव्य दिव्य आपली अशी मिरवणूक निघणार आहे. या सर्व मार्गस्थळावर नागरिकांनी या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला आपलं जे ग्रामदैवत आहे ताजीम खान बाबा चौक, त्या ठिकाणी ताजीम खान बाबांच्या देखील या ठिकाणी पवित्र स्मृती स्थळावर त्या ठिकाणी हा ध्वज ठेवण्यात येईल. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपले सावता महाराजांचं देखील या ठिकाणी मंदिर आहे. सावता महाराजांच्या मंदिरामध्ये त्याचं पूजन होईल. पुढे आल्यानंतर कानिफनाथ मंदिरात देखील या ठिकाणी आपल्या ठिकाणी जाता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आजच्या या कार्यक्रमामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये देखील जायचं आहे, ज्या ठिकाणी दासगणू महाराज स्वतः राहायचे. शिर्डीमध्ये पंढरपुराची ज्या ठिकाणी ज्यांना प्रेरणा मिळाली आरती लिहिण्याची, असं दासगणू महाराज ज्या मंदिरामध्ये राहिले ते विठ्ठल मंदिरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जाऊन पुन्हा एकदा आपल्याला 4 नंबर गेट जवळ, त्यानंतर आपण या ठिकाणी ते झाल्यानंतर विठ्ठल मंदिर झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी आपली शिर्डी परिक्रमेची मिरवणूक जिथून निघणार आहे आणि ज्या ठिकाणी साईबाबांना साई हे नाव मिळालं, अशा पवित्र खंडोबा मंदिरामध्ये या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि त्या ठिकाणी या मिरवणुकीचा आपल्याला जो आहे तो खंडोबा मंदिरामध्ये आपल्या मिरवणुकीच्या ध्वजाचं त्या ठिकाणी विधिवत पूजन होईल व त्यानंतर आपण सर्वजण पुन्हा एकदा 4 नंबर गेट समोरील ध्वजस्तंभासमोर होईल आणि या ध्वजस्तंभासमोर आपला मुख्य कार्यक्रम होईल, जो मुख्य कार्यक्रम ह्या शिर्डी परिक्रमेसाठी नव्हे तर संपूर्ण विश्वासाठी एक वेगळ्या प्रकारचा असणार आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी आवर्जून सहभागी व्हा व या ठिकाणी आपल्या परिक्रमेसाठी धार्मिक अधिष्ठान निर्माण करण्यासाठी हा ध्वजपूजनाचा आणि ध्वजारंभाचा हा या ठिकाणी सोहळा आहे. सगळ्या मंदिरांमध्ये धार्मिक विधी करण्यासाठी आपण सर्वांनी ठीक 8:30 वाजता गेट नंबर 4 समोर जमायचं आहे आणि सगळ्या देवदेवतांच्या या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी हा आपला परिक्रमा ध्वज जो आहे तो सगळ्या मंदिरांमध्ये जाईल व साधारणतः 10:30 वाजता आणि जो आपला ध्वजारोहणाचा जो पूजनाचा मुख्य कार्यक्रम आहे गेट नंबर 4 समोर, तो या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सकाळी ठीक 8:30 वाजता गेट नंबर 4 समोर या व तिथून यानंतर या संपूर्ण देवी देवतांचे आशीर्वाद घेऊन आपला हा धर्मध्वज बरोबर 10:30 वाजता या ठिकाणी आपल्या मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी म्हणजेच गेट नंबर 4 समोर येईल व त्या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती.